राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि अजित पवार गटाकडून आज दुपारी यवतमाळ येथे विश्रामगृह परिसरात समोरासमोर येऊन एकमेकांच्या पक्षनेत्यांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी आज आपल्या पक्षाकडून सुरू असलेल्या महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबरच्या प्रचारासाठी सोमवारी यवतमाळ येथे आले होते. दरम्यान दुपारी विश्रामगृह येथे अमोल मिटकरी यांची पत्रकार परिषद होती. याचवेळी येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची सुद्धा बैठक सुरू होती. या ठिकाणी आमदार मिटकरी पोहोचले तेव्हा NCP SP जिल्हा अध्यक्षा वर्षा निकम यांचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी येथे 50 खोके एकदम ओके तसेच मिटकरी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसेच विश्रामगृहात घुसण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना रोखले. थोड्याच वेळात या ठिकाणी जिल्हा कार्याध्यक्ष मो तारिक लोखंडवाला व त्यांच्या पक्षाचे इतर पदाधिकारीही येथे पोहोचले. यावेळी NCP Ajit Pawar गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनीही येथे NCP SP गटाविरोधात जोरदार नारेबाजी केली. एकच दादा अजितदादा तसेच इतर घोषणा देत शरद पवार गटाच्या घोषणांना अजितदादा गटाने यावेळी प्रत्युत्तर देण्यात आले. विश्रामगृह परिसरात दोन्ही पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते समोरासमोर उभे ठाकले. त्यामुळे यवतमाळ येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटात जोरदार राडा पाहायला मिळाला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल मिटकरीचं करायचं काय? अमोल मिटकरीचं करायचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.